खोबा तांडा येथे विजेच्या धक्क्याने पंप ऑपरेटरचा मृत्यू. नळाला पाणी सोडण्यासाठी म्हणून गेलेल्या पंप ऑपरेटरला विजेचा धक्का लागल्याने यात पंप ऑपरेटरचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना खोबा तांडा येथे घडली आहे. मुखेड तालुक्यातील निवळी ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या खोबा तांडा येथील रहिवासी असलेले पंप ऑपरेटर बालाजी किशन राठोड, वय बावन्न वर्ष, हे मागील पंचवीस वर्षांपासून निवडी व खोबा तांडा या गावांना नळाला पाणी सोडण्याचे काम करीत होते. वार रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास पाणी सोडण्यासाठी म्हणून निवडी शिवारातील तळ्यामध्ये असलेल्या विहिरीजवळील पाण्याची मोटार चालू करण्याकरिता गेले. मोटार चालू करीत असताना त्यांना विजेचा जबर धक्का बसला. यात ते जमिनीवर कोसळले. दरम्यान निवडी या गावातील काही शेतमजूर शेतातील कामे आटोपून गुरेढोरे घेऊन घराकडे येत असताना पंप ऑपरेटर हे विहिरीजवळ विचित्र अवस्थेत पडल्याचे दिसून आले. सदर घटनेची माहिती शेतमजुराने त्यांच्या नातलगास दिली. नातेवाईकांनी तात्काळ तळ्याकडे धाव घेत बालाजी राठोड यांना उपचाराकरिता म्हणून रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यांच्या मागे दोन मुले, पाच मुली, सून, जावई, नातवंड असा मोठा परिवार असून त्यांच्या अकाली जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून यावेळी नातेवाईकांनी एकच टाहो फोडल्याने अनेकांच्या डोळ्यातील कडा ओल्या झाल्या. या घटनेने खुबा तांडा व निवळी या गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.